नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. दुपारनंतरच्या काही पावत्या आपल्याकडे आलेले आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आडत्याचे नाव आहे घराऊ, खरेदीदाराचे नाव आहे गणपती. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे उर्जित नंदकिशोर दौड, गाव आहे जामखेड, शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7995 रुपये. तारीख आहे 29/4/2024. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव जय किसान. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव शंकर वासुदेव उगले, गाव आहे देवरी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 8000 रुपये. 29/4/2024 म्हणजे आजचेच भाव आहे दुपारनंतरचे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव बाबासाहेब नारायण धोपटे, खरेदीदाराचे नाव गजानन, गाव आहे कोल्हावाडी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7800 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव गणेश कणकर, गाव आहे रेणापूर, खरेदीदाराचे नाव आहे राहुल आणि कापसाला भाव मिळालेला आहे 7810 रुपये. तारीख आहे 29/4/2024. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. धन्यवाद.